जागतिक स्तरावर मेट्रो रेल्वे नेटवर्कची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी सिमेन्सने छत्रपती संभाजीनगरात तब्बल एकशे शहाऐंशी कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. भारतातील आपल्या बत्तीस कारखान्यांपैकी दोन कारखान्यांचा विस्तार करत असल्याचं सिमेन्सने मंगळवारी जाहीर केलं. यामुळे कंपनीची एकूण कॅपेक्स गुंतवणूक तब्बल एक हजार कोटीपेक्षा जास्त करण्याची शक्यता आहे. शेंद्रा एम I D सीमध्ये सिमेन्स रेल्वे बोगी निर्मिती प्रकल्प आहे. या प्रकल्पाव्यतिरिक्त ही गुंतवणूक असणार आहे. हा प्रकल्प अद्ययावत तंत्रज्ञान, स्थानिक पातळीवर खरेदी केलेले सुटे भाग, कुशल तांत्रिक मनुष्यबळाने सुसज्ज असेल आणि ग्राहकांच्या बदलत्या गरजांशी जुळवून घेऊ शकेल. स्टे सस्टेनेबल वाहतूक हा महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे जागतिक स्तरावर वाढत्या मेट्रो रेल्वे नेटवर्कच्या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगर येथे अत्याधुनिक मेट्रो ट्रेन निर्मिती सुविधा उभारण्यासाठी कंपनी एकशे शहाऐंशी कोटीची गुंतवणूक करते. भविष्यातही मेट्रो प्रकल्पासाठी निर्यात केंद्र म्हणून ही सुविधा महत्त्वाची भूमिका बजावेल आणि गुंतवणुकीमुळे अनेकांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. कंपनीच्या संचालक मंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाल्याची माहिती सिमेन्सचे व्यवस्थापक संचालक सीईओ सुनील माथुर यांनी दिली आहे. Bureau report, A I N news, Sambhajinagar.